Dhananjay Munde यांच्या पत्नी Karuna Munde Sharma आपल्यासमोर आहेत. कालच धनंजय हे पुन्हा एकदा उच्च न्यायालयामध्ये गेल्याचं ऐकिवात आहे. नेमकं प्रकरण काय आहे त्यांना विचारूया. मॅडम, नेमकं काय झालेलं आहे? कोर्टामध्ये परवा केस होती शुक्रवारी, तुम्हाला पैसे देण्यासंदर्भात अंतरिम जी मंजुरी असते ती मिळणार होती, मात्र अचानक dhananjay munde यांनी पुन्हा अपील केल्याची माहिती मिळते. काय आहे नेमकं?
जसे की माननीय न्यायाधीश साहेबांनी मला 2 लाख रुपयाची मेंटेनन्स ऑर्डर केली होती, पण जसे की धनंजय मुंडेला द्यायचं नाही ते पण जसे की 75,000 माझी मुलगीला आणि 1 लाख 1.25 लाख मला देण्यात आली होती ऑर्डरमध्ये, तसंच त्यांना द्यायचे नाही त्याच्यासाठी ते वरती कोर्टमध्ये गेलेले आहे, सेशन कोर्टमध्ये, आणि त्यांनी असा दावा केलेला आहे तिकडे की माझी इन्कम आहे स्वतःची, त्याच्यासाठी त्यांना द्यायचे नाही क्योंकि माझी स्वतःची इन्कम आहे. आणि जे मला एक रेंटल इन्कम येते तो ते इतकी नाही आहे की मी आपल्या मुलाबाळांचा खर्च करू शकतो. आणि जे आज माझी मुलगी आहे ते लग्नाजवळ आलेली आहे, 19 वर्षाची मुलगी आहे. आणि जसे की माझ्या मुला-मुलीच्या नावावरती एक गाडीसुद्धा नाही आहे. आमच्या घरावरती कर्ज आहे, 2 लाख रुपये दर महिना किस्त येते, तो कुठे 2 लाख रुपये महिन्यामध्ये काय करणार?
धन्यवाद. तर आपण बघतोय की Karuna Munde या पुन्हा एकदा लढा देण्यास सज्ज झालेल्या आहेत. त्याचबरोबर dhananjay munde यांनी आधी देखील भांडण झाल्यानंतर आजारी पडण्याचं नाटक केलेलं होतं. आता मात्र त्यांची तब्येत जर या टेन्शनमुळे खरंच खराब असेल तर त्यांना तब्येत त्यांची सुधारण्यासाठी मी देवाकडे प्रार्थना करते असं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे आता पुढे या केसमध्ये काय होतंय हे बघणं अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रतीकसह भाग्यश्री प्रधान आचार्य, NDTV Marathi, Mumbai.